आहे त्याच्यामध्ये काही युविका प्रॉपर्टी आहेत, काही बिल्डर लोकांनी जमिनी विकत घेतलेल्या आहेत. काहीमध्ये असं झालेलं आहे का कब्जा माझा आहे, नावावर दुसऱ्याचे आहे, दुसऱ्याच्या नावावर ते कब्जा माझा आहे. त्याच्यामध्ये ज्यांच्या नावावर जागा आहे ते परस्पर पेमेंट घेऊन निघायच्या तयारीत काही माणसं आहेत, त्यांचा पेमेंट स्टॉप करावा आणि जे कब्जेदार आहेत त्यांना न्याय मिळण्यासाठी आम्ही संपूर्ण ग्रामस्थ मंडळी इथे आलेलो आहेत. आणि काही लोकांनी असं पण केलेलं आहे की परस्पर सावकाराला हाताशी धरून शेतकऱ्याला बाजूला टाकून ती जागा चिटिंग करून काही लोकांनी नावावरती केलेली आहेत. अशा लोकांना शासनाने धडा शिकवला पाहिजे आणि यांच्यावर कायदेशीर गुन्हे दाखल झाले पाहिजेत. यासाठी लोक आम्ही इथे आलेलो आहोत. त्यामुळे जे जे आमचे शेतकरी आहेत, काही बिल्डर लोकांनी जमिनी विकत घेतलेली आहेत, त्याच्यामध्ये कब्जाचा प्रश्न असेल किंवा काही ज्यांनी चिटिंग करून जागा नावावर केलेली आहेत यांना कुठल्याही प्रकारचा मोबाईल न देता जो कष्टकरी शेतकऱ्यांना मोबाईल द्यावा यासाठी संपूर्ण गाव आम्ही इथे आलेलो आहेत. आणि आम्हाला शासनाकडून आणि त्यासाठी आम्ही माननीय रवींद्र चव्हाण साहेब असतील, इथले स्थानिक राजू पाटील असतील आणि स्थानिक खासदार श्रीकांत शिंदे साहेब असतील यांची पण आम्ही भेट घेणार आहे आणि दोघांची भेट घेतलेली आहे. जर इथे पण न्याय नाही भेटला तर आम्ही ठरवलं आहे की संपूर्ण प्रचंड संख्येने भोपरगाव इथे उपोषणाला बसेल.